अघोरी महाराज राहुल शिंदे यांच्याविरुद्ध अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल, दोन दिवस पोलीस कोठडी. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये कार्तिक खंडाळे खून प्रकरण गाजत असताना गेल्या चार ते पाच दिवसापासून अघोरी महाराज यांच्यावरती काही संघटनांनी तक्रारी केल्या होत्या. त्यावरून अघोरी महाराज यांना टेंभुर्णी पोलिसांनी कसून तपास करून त्यांचा कुठलाही कार्तिक खंडाळे खून प्रकरणी संदर्भ लागत नसल्याचे निष्पन्न झाले असले तरी तो स्वतः त्याच्या मठामध्ये नागरिक महिलांना बोलवून त्यांना भावनिक करून इतर गोष्टी करत असल्याने त्याच्यावरती अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून आज माढा न्यायालयासमोर उभे केले असता त्याला दोन दिवस पोलीस कोठडी मिळाल्याचे टेंभुर्णी पोलिसांनी सांगितले. टेंभुर्णी पोलिसांकडून सविस्तर मिळालेली माहिती अशी की दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहाच्या दरम्यान मौजे अरण शिवारातील अरुण ते तुळशी जाणाऱ्या रोडवर भापकर वस्ती येथील राहुल शिंदे यांच्या घरासमोर आश्रम असून त्यामध्ये महाकाली देवीचे मंदिर आहे. राहुल शिंदे हा त्यांना भक्तांना जे मठामध्ये येतात त्या भक्तांना आजार बरा करतो, संतान प्राप्ती पूजा, विवाह तंत्र पूजा, नोकरी व व्यापार तंत्र हवन पूजा, महाकाली ऑनलाईन तंत्र होऊन अनुष्ठान पूजा, महिला आकर्षण वशीकरण संमोहन पूजा अशा प्रकारचे अघोरी कृत्य करून भक्तांना आकर्षित करून घेतो अशी गोपनीय माहिती मिळाल्याने व तक्रारी अर्ज प्राप्त असल्याने टेंभुर्णी पोलीस ठाणेकडील दक्षता अधिकारी पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरीश जोग यांना कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्यानुसार ए पी I जोग यांनी आश्रमात जाऊन त्या ठिकाणावरून अघोरी पूजा करताना लागणारे साहित्य लिंबू, हळदी कुंकू, काळे तीळ, काळे उडीद, काळ्या कापडाच्या बाहुल्या इत्यादी जप्त केले. त्यानंतर आश्रम चालक राहुल रामचंद्र शिंदे उर्फ राहुल अघोरी राहणार अरण तालुका माढा यांच्याविरुद्ध ए पी I Girish जोग यांनी अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्यात महाकाली मंदिराचे व्यवस्थापक व आश्रम चालक यांना दिनांक बावीस सात दोन हजार पंचवीस रोजी चौकशीकरता बोलावून त्यांना गुन्ह्याच्या कामी अटक केली आहे. आज रोजी माननीय अनय कुलकर्णी प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी माढा यांच्या कोर्टात उभे केले असता त्यांची दिनांक पंचवीस सात दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत तपासकामी पोलीस कस्टडी रिमांड मिळाली आहे. सदर प्रकरणी सरकारी वकील म्हणून सचिन भादुले यांनी काम पाहिले. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक अजित मोरे हे करीत आहेत. ए जे चोवीस तास न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भारत जगताप, टेंभुर्णी.